श्रीकृष्णाचा जन्म. नुकतीच जन्माष्टमी होऊन गेली. या जन्माष्टमीचा उत्सव सगळ्यांनीच आपापल्या परीने खूप छानरित्या साजरा केला आणि आपल्या या श्रीकृष्ण किशन कन्हैयाला खूप छानपैकी सजावट वगैरे करून त्याच्या मिरवणुका निघाल्या. अर्थात श्रीकृष्णाचा जन्म, जन्माष्टमी आणि त्याच्या जन्मावेळची एक कहाणी. यमुना नदीला भयंकर पाणी आलेलं आणि कंसापासून हे अपत्य वाचवावं म्हणून वसुदेवाने एका टोपलीमध्ये श्रीकृष्णाला ठेवलं आणि ती टोपली डोक्यावर घेऊन ही यमुना नदी पार केली. ही कथा आपण सगळ्यांनी वाचली, ऐकली, सर्वश्रुत अशी ही कथा. असंच काहीसं सांगली जिल्ह्यामध्ये घडलंय. पण तुम्हाला आता चंद्रावर वस्ती करण्याची स्वप्न, मंगळावर वस्ती करण्याची स्वप्न, अवकाशामध्ये आपल्या सुनीता विल्यम्स ज्या भारतीय वंशाच्या आहेत त्यांनी जवळपास 10-11 महिने अवकाशात राहणं, आत्ताच पुन्हा एक आपला अवकाशवीर अवकाश स्थानकात जाऊन जे काही प्रयोग करायचे ते करून यशस्वीरित्या परत येणं त्याचं म्हणजे आपल्या मानवाची ही प्रगती, त्याची झेप कुठल्या कुठे चालू आहे. पृथ्वीसारखा ग्रह सापडला असंही बोललं जातं, पण तो अनेक प्रकाशवर्ष दूर आहे, त्यामुळं त्याच्यापर्यंत काही पोहोचणं हे तुमच्या आमच्या 10 पिढ्यांनासुद्धा शक्य होणार नाही, इतकं ते अंतर आहे. पण असं असलं तरी वैज्ञान कितीही क्रांती करू द्या, काही परंपरा किंवा काही गोष्टी ज्या पुरातन काळापासून चालत आल्यात काही ठिकाणी, त्या आजतागायत या विज्ञान युगातसुद्धा आहे तशा सुरू आहेत आणि त्याची प्रचिती लोकांना येत राहते, म्हणूनच त्या परंपरा सुरू आहेत. आता नक्की काय घडलं बाबा या सांगली जिल्ह्यामध्ये ऐन या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये?
रविंद्र वाळवे आणि त्यांची पत्नी कर्नाटक येथील निपाणी, निपाणी गाव शक्यतो या महाराष्ट्रातल्यांना कर्नाटकातलं कोणतंही गाव माहीत नसलं तरी चालेल, पण निपाणी माहीत नाही असं होणार नाही. कारण प्रभाकर पणशीकरांचं नाटक तो मी नव्हेच, याच्यामध्ये तो प्रभाकर पणशीकरांनी एक पात्र असं रंगवलं आहे, मी निपाणीचा तंबाखूचा व्यापारी. या बाईसाहेब जे सांगतायत ते धादांत खोटं सांगतायत, तो मी नव्हेच. त्या नाटकामध्ये या निपाणीचं आणि तिथं तंबाखूचं उत्पादन आहे वगैरे वगैरे या गोष्टी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहिती आहेत. या निपाणीमध्ये राहणारे रविंद्र वाळवे आणि त्यांची पत्नी या दाम्पत्याला लग्नानंतर 21 वर्षांनी मुलगा झाला. त्यांनी खूप काही प्रयत्न केले, वैद्यकीय प्रयत्न झाले, आजची मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरायचं ठरलं, तरी पण त्यांनी या सांगलीमध्ये एक नवस बोलला. काय नवस बोलला? जर माझ्या पोटी काही मूल जन्माला आलं तर मी या कृष्णेच्या वाहत्या पात्रात त्या मुलाला सोडीन, असा तो नवस. ही परंपरा आहे. आणि या नवस पूर्ण झाल्यानंतर किंवा या नवसानंतर मूल वगैरे झालं की ते दाम्पत्य या कृष्णा नदीकडे येतात आणि आंबी जातीच्या कृष्णेत पोहणाऱ्या, डुंबणाऱ्या अशा या पारंगत व्यक्तींना संपर्क केला जातो. मग त्या कृष्णेमध्ये कितीही पाणी असेल तरीही हा नवस फेडायला नक्की येतात लोक. आणि ही जवळपास त्या आंबी लोकांच्या माहितीनुसार 150 ते 200 वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा आहे असं बोललं जातं. तर हे रविंद्र वाळवे आणि त्यांची पत्नी, त्यांना जेव्हा मुलगा होतो 21व्या वर्षी, आत्ताच्या युगातली रिसेंटली घडलेली घटना सांगतोय मी तुम्हाला, अगदी वैज्ञानिक युगातली ही घटना आहे. काही काही ठिकाणी माणसाला अचंबित होण्याशिवाय पर्याय नाही अशा घटना आपल्या डोळ्यादेखत घडतात. काही ठिकाणंसुद्धा अजूनही महाराष्ट्रात, भारत देशातल्या इतर राज्यांमध्ये अशी काही ठिकाणं नक्की आहेत ज्याचा उलगडा विज्ञानाला सुद्धा अजून झालेला नाही. त्यामुळं या परंपरेवर सुद्धा लोकांचा नितांत विश्वास आहे. या रविंद्र वाळवे या दाम्पत्याने आणि त्यांच्या कुटुंबियांनी एक लाकडी पाळणा तयार केला.
या लाकडी पाळण्यामध्ये त्या मुलाला झोपवलं, बसवलं आणि या कुटुंबियांनी या आंबी लोकांना कॉन्टॅक्ट केला. आंबी लोकांनी जरी पात्र भरून वाहत असेल तरीही आम्ही या घाटापासून पलीकडच्या घाटापर्यंत आपल्या या पाल्याचा, आपल्या या मुलाचा या लाकडी पाळण्यातनं प्रवास कसा सुखरूप होईल त्याची आपणास शाश्वती देतो. अशी शाश्वती हे आंबी लोक देतच असतात, तेव्हाच त्या नवसाची पूर्तता होऊ शकते. त्यामुळे यांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा असा गणला जातो. रवींद्र वाळवेंनी एकतर मनोमन या दाम्पत्याला खूप मोठा आनंद, ते कुटुंबीय सगळे आनंदात होते. त्यांनी या नवसपूर्ततेसाठी ते इथे आले होते निपाणीवरनं. सांगलीची ही कृष्णा नदी पावसाने कोयना धरण भरल्यामुळं बरेचसे दरवाजे उघडल्याने या कृष्णेचं पात्र दुथडी भरून वाहत होतं. तसं पाहिलं तर तो प्रवाह भीतीदायक वाटत होता, पण ज्याच्याकडे आपण नवस बोललाय तो सांभाळून घेईल ना, हाच विश्वास, हा त्या परंपरेवरचा विश्वास. आणि मग परंपरेच्या अनुसार नवस बोलल्यानंतर आपल्या घरात पाळणा हलला ही जाणीव ठेवत लाकडी पाळण्यामध्ये आपल्या पोटचं ते लेकरू ठेवायचं आणि त्याचा त्या या एका घाटापासून दुसऱ्या घाटापर्यंत प्रवास सुखरूप व्हावा म्हणून पुन्हा प्रार्थना करत थांबायचं. आंबी लोकांच्या भरोशावर या पाळण्याचा प्रवास सुखरूप झाला. मित्रांनो, या रवींद्र वाळवे दाम्पत्याला ज्या विधात्याने त्यांची या घरामध्ये एक मूल जन्माला घातलं, त्यांच्यामध्ये जो आनंद निर्माण केला त्या आनंदाचं एक टोकन म्हणून, जे बोललोय त्याची पूर्तता करायची म्हणून, जो शब्द दिलाय त्या विधात्याला, त्या देवाला, त्या शब्दाला जागायचं म्हणून या रवींद्र वाळवे कुटुंबियांनी या लहानग्याचा लाकडी पाळण्यामध्ये भरलेल्या पात्रामध्ये तो पाळणा सोडून त्या नवसाची पूर्तता केली. तुम्ही म्हणाल हे अतिशय वेडेपणा आहे वगैरे वगैरे, पण आपल्या या भारतामध्ये अशा कितीतरी परंपरा आहेत की ज्या तुम्ही कितीही विज्ञान युगात वावरलात तरी तुम्ही त्या पूर्णपणे बंद करू शकणार नाहीत, कारण तो एक विश्वास आहे. त्या विश्वासाला सार्थ अशी प्रचिती त्या त्या लोकांना येत असते, त्यामुळं तो विश्वासाचा पाया कधीही डळमळीत होत नाही.
म्हणजे विज्ञानाने पण हात टेकले होते, त्यांना मूल होत नव्हतं 20-21 वर्ष आणि 21 वर्षांनी त्यांची ती इच्छा पूर्ण झाली, ती नवसामुळं पूर्ण झाली असा त्यांचा जो काही आता समज आहे आणि त्यांनी म्हणूनच नवसाची पूर्तता केली. जे काही आहे त्या परंपरांचा सन्मान आपण करूयात. त्या रविंद्र वाळवे दाम्पत्याला आज 21 वर्षांनी मूल झाले, त्याची प्रकृती अतिशय चांगली राहावी. या वाळवे कुटुंबियांमध्ये जो आनंद निर्माण झाला आहे त्याच्या जन्माने, तो आनंद तह हयात टिकून राहावा इतक्या सदिच्छा देणं हे आपलं स्वच्छ मनाच्या लोकांचं काम आहे, प्रत्येक नागरिकाचं काम आहे. ठीक आहे, धोका पत्करलाय त्यांनी, आपण मानतो अगदी. काही लोक असं पण म्हणतील, काय त्या नवसानेच झालं असतं का, नवसाची पूर्तता आत्ता पावसाळ्यात करायची गरज होती का, थोडंसं पात्र शांत झाल्यावर केली नसती का, वगैरे वगैरे. पण ह्या ज्याच्या त्याच्या भावनांचा, ज्याच्या त्याच्या भक्तीचा हा प्रश्न असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये तिसऱ्या माणसानी कोणतेही अधिकार गाजवण्याची गरज नसते. आणि असे कितीतरी घटना आपल्याकडं घडतात की ज्याचं काही उत्तर देता येत नाही. नुकताच एक माझ्या पाहण्यात छोटासा व्हिडिओ आला. झेंडावंदनाच्या दिवशी झेंडा वरपर्यंत तर गेला, पण ती गाठ नीट निघू शकली नाही दोरी ओढल्यावर, त्यामुळं तो झेंडा फडकू शकत नव्हता. असा बराच 5-10 मिनिटं खेळ चालू राहिल्यानंतर एक पक्षी अचानक येऊन त्या दोरीवर बसून ती गाठ सोडवतो आणि मग झेंडा फडकतो. असा तो एक छोटासा व्हिडिओ आहे. आता त्या व्हिडिओमध्ये खाली लिहिलेलं मटेरियल आहे की ते केरळमध्ये घडले वगैरे वगैरे. त्याची जे काय तथ्य आहे, सत्य आहे का असत्य आहे, याच्या खोलात जाण्यापेक्षा जे दृश्य मला दिसतंय त्या व्हिडिओवरनं, त्याच्यावरनं मी असं सांगतो की तो पक्षी बरोबर त्याच वेळेस त्या दोरीवर येऊन कसा बसला. अनाकलनीय गोष्ट वाटते की नाही? म्हणजेच या गोष्टीच्या मागं काहीतरी आहे. आता अर्थात ही मानणे न मानणे असे दोन गट तयार होतात. त्याच पद्धतीने या सांगलीमध्ये जी नवसाची फेड केली आहे त्यांनी, हा एक परंपरेचा भाग आहे असं त्या आंबी लोकांनी पण सांगितलं. आणि रविंद्र वाळवे कुटुंबियांचा जेव्हा विश्वास आहे अशा परंपरेवर, त्या विश्वासाला आपण कोणीही शह देण्याचा प्रयत्न केलाच नाही पाहिजे. ज्याच्या त्याच्या कुटुंबातला हा आनंद आहे, त्यांना तो आनंद अशा पद्धतीने मनवायचा आहे. त्यांच्या आनंदात सहभाग जरी तुम्हाला नोंदवता आला नाही तरी पण त्यांना सदिच्छा या आपल्याला देता आल्या पाहिजेत. आणि परंपरा जी आहे त्या परंपरेचा सुद्धा आपण नेहमीच सन्मान राखला पाहिजे, कारण भारतीय परंपरा आणि भारतीय संस्कृती याला जगभर मान्यता मिळत आहे. आपल्याकडे एक सवय आहे की परदेशातून जेव्हा एखादी भारतीय गोष्टीचा गौगवा होतो तेव्हा आपण त्याचा गौगवा करायला लागतो. त्यापेक्षा जी आपली संस्कृती आहे, ज्या परंपरा आहेत, त्यांचा सन्मान प्रत्येक वेळेस आपण स्वतः राखणं शिकलं तर मात्र आपण अशा माणसांमध्ये आपली गणती होणार नाही हे निश्चित. वाळवे कुटुंबियांना पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा, त्या दाम्पत्यास शुभेच्छा, त्यांच्या प्रत्येक कुटुंबातील सदस्याला शुभेच्छा आणि या नवजात बालकाला तर लाख लाख शुभेच्छा. त्याच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारे कसलीही अडचण त्याला येऊ नये आणि त्याचं हे मानवी आयुष्य संपूर्ण आनंद उपभोगत छान त्यांनी जगावं, याच कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलच्या त्या नवजात अर्भकास लाख लाख शुभेच्छा.